की दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयः. मनुष्यत्व, मुमुक्षत्व आणि महात्मा अशा पुरुषाला शरण जाणं, त्याचा आश्रय घेणं, या तीन गोष्टी दुर्मिळ असतात आणि त्या परमेश्वराच्या कृपेनेच मिळतात असं आचार्य म्हणतात. त्याच्यामध्ये मनुष्यत्व हे अन्य योनींमध्ये असण्याच्या ऐवजी मनुष्यत्व प्राप्त होणं याला एक विशेष महत्त्व आचार्य देतात. याचं कारण मनुष्य जन्माला देखील आपल्याला कोणी विचारून घातलेलं नाहीये. आपण कोणीही होऊ शकलो असतो आणि याच्या आधी देखील आपण कोणीही होतो. या जन्मात आपण मनुष्य आहोत. तसं जन्मानी मनुष्यत्व, तसं मनुष्यत्वाप्रमाणे मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर राहणं, वागणं हे देखील तसं अवघड आहे, दुर्लभ आहे. याचं कारण अहंकार, लोभ, स्वार्थ, कामना अशा अनेक गोष्टींमुळं आपण मानव धर्म सुद्धा विसरतो. म्हणून मानवधर्मासहित मनुष्यत्व प्राप्त होणं हे दुर्लभ आहे.
आणि मानवता धर्म जरी पाळत असला तरी देखील आपल्या जीवनाचा हेतू काय आहे? नुसतंच खाणं पिणं झोपणं, नाना उपभोग भोगणं एवढाच जीवनाचा हेतू नाही, तर हे जीवन काही कमी आहे आणि याच्यापेक्षा अधिक काही आपल्याला हवं आहे. अधिक म्हणजे atmadnyan. असा संवेग असणं याला मुमुक्षत्व असं म्हणतात. मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर आणि माणुसकीने वागत असताना देखील आपण अजून ईश्वराला अंतरलेले आहोत. आपल्याला अजून स्वरूप बोध झालेला नाही. आपलं मोठं चुकतं आहे. आपण आपल्या जीवनाची दिशा त्या तऱ्हेने बदलायला हवी, अशा प्रकारचा पश्चाताप मुमुक्षत्वामध्ये असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे महापुरुष संश्रया, म्हणजे जे महात्मे आहेत त्यांच्या आश्रयाला राहणं ही देखील कठीण गोष्ट आहे. कठीण आपल्या अहंकारामुळेच असते. आपल्या ठिकाणी असणारा आपल्या बुद्धीचा अहंकार, कोणाच्या ठिकाणी सौंदर्याचा अहंकार, कोणाच्या ठिकाणी आपण अप्रतिम गुणी आहोत असं वाटतं त्या गुणांचा अहंकार, कलेचा अहंकार, अहंकाराची नाना रूप, विद्येचा अहंकार, सत्तेचा अहंकार, श्रीमंतीचा अहंकार, कुळाचा अहंकार. हे अहंकार, या अहंकाराची महावस्त्र जोपर्यंत फेकून देत नाही तोपर्यंत सद्गुरूंना शरण जाणं हे तसं शक्य नाही आणि गेला तरी वरवर जाईल. म्हणून महात्म्यांना शरण जाणं अशा करता की त्यांना आपल्यापेक्षाही अधिक म्हणजे व्यापक परमात्म तत्वाचा बोध झालेला आहे, म्हणून ते दया, क्षमा, शांती या दैवी गुणांनी युक्त आहेत. म्हणून त्यांच्यापाशी गेल्यावर ते सांगतील तशा रीतीने जीवन जगत असताना आपला उद्धार होणार आहे अशा श्रद्धेने जे महापुरुषांच्या आश्रयाला येतात, जे आश्रयाला येतात त्यांचा गुण नक्की लागतो. अगदी जमिनीवर खाली पडलेल्या फुलांचा, प्राजक्ताच्या फुलांचा सुगंध मातीला लागतो. संगतीने सगळं होऊ शकतं. पण आचार्य असं म्हणतात की एतत्त्रयम दुर्लभम, या तीन गोष्टी दुर्मिळच असतात. कारण अनेक शक्यतांमधून, प्रोबॅबिलिटीमधून मनुष्य जन्म मिळणं आणि माणसासारखा धड राहणं आणि त्याच्याही पुढं जाऊन ईश्वर प्राप्तीकरता तळमळ वाटणं आणि त्याच्याही पुढं जाऊन महात्मे मुळात भेटणं. कारण महात्मे देखील भेटतील कसे? स्वामीजी म्हणायचे की सदाशिव पेठेत 3, नारायण पेठेत 3, शनिवार पेठेत 3, शुक्रवार पेठेत 2, नाना पेठेत एखादा, असं गमतीने म्हणायचे. असे महात्मे काय गल्लोगल्ली मिळतील की काय, गावोगावी मिळतील की काय? असे महात्मे असणं आणि त्यांच्याकडे जाण्याची बुद्धी होणं आणि जाणं, त्यांच्या आश्रयाला राहणं, म्हणजे आपली बुद्धी त्यांच्या बुद्धीच्या आश्रयाला राहणं, विचाराच्या आश्रयाला राहणं, आपलं मन त्यांच्या मनाच्या आश्रयाला राहणं. यापैकी मनुष्यत्व, मुमुक्षत्व, महापुरुष संश्रय याच्याबाबत एक आहे तर एक नाही अशी परिस्थिती बऱ्याच वेळेला असते. किती चांगली जीवन असतात मी पाहतो, पण वयाची 60-60, 70-70 वर्ष होऊन गेली, अतिशय नेकीनी उत्तम पूजा अर्चा, स्वतःची कर्म, सत्यभाषण असं सर्व राखत असताना देखील संत भेटत नाहीत. संतांची भेट होणं हा दुर्मिळ योगच आहे.
म्हणून आचार्य म्हणतात की एतद् देवानुग्रह देहानुग्रहम एवम, याच्यासाठी ईश्वराचीच कृपा व्हायला पाहिजे. ईश्वराचीच कृपा असेल तर या गोष्टी घडतील. आपल्या बाबतीत तर घडलेलं आहे. आपल्या बाबतीत आपण ईश्वर शरण देखील आहोत आणि सद्गुरू शरण देखील आहोत. आता या जीवनाचं कल्याण करून घेणं महापुरुषाच्या संश्रयाने हे आपल्यालाच करायचं आहे आणि त्याकरता आपण स्वामीजींचे आशीर्वाद मागूयात. हरि ओम तत्सत. हरि.